पाणबुडी मोटार आणि मोटरसायकल चोरी प्रकरणात तीन संशयित आरोपी अटकेत, 17 मोटर आणि चार दुचाकी जप्त. आज दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली माहिती. Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे शेतातील पाणीबुडी इलेक्ट्रिक मोटार चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी मोठी कारवाई करत संशयित तीन आरोपींना अटक केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे संशयित आरोपी सचिन, भगवान, राहुल, सर्व राहणार पिंपरी, तालुका Pachora यांना अटक करण्यात आली. आरोपींनी 17 पाणबुडी इलेक्ट्रिक मोटारी आणि 4 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर आणि स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Shekhar Domade, police head constable Laxman Patil, police Naik Ranjit Jadhav, police constable Jitendra Patil, police constable Bhushan Patil, Bharat Patil, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जळगाव अशांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.